नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. काँग्रेसला सोलापुरात मोठं खिंडार. कॉंग्रेसच्या या बड्या नेत्याचं दुःखद निधन, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान सोलापूर जिल्ह्यातील काँग्रेसचे दिग्गज नेते आणि माजी खासदार धर्माअण्णा मोडय्या सादुल यांचं आज दुपारी 1 वाजाच्या दरम्यान खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असताना दुःखद निधन झालं असून सोलापूर जिल्ह्यात काँग्रेससाठी हा मोठा धक्का मानला जात आहे. दरम्यान मागील अनेक दिवसापासून धर्माअण्णा हे आजारी होते, त्यामुळे त्यांच्यावरती हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. दरम्यान 1989 साली ते पहिल्यांदा काँग्रेसकडून खासदार झाले, त्यामुळे सोलापूरच्या राजकारणात धर्माअण्णा मोडय्या सादुल यांचं चांगलंच वजन होतं. एवढंच नाही तर त्यांच्या कार्यकाळात काँग्रेस पक्षाला सोलापूर जिल्ह्यात मोठी उभारी आली होती. पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी त्यांचा पक्ष आणि पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी धर्माअण्णा मोडय्या सादुल यांचा मोलाचा वाटा होता. मात्र अखेर आता ते अनंतात विलीन झाले असून आज दुपारी 1 वाजेच्या दरम्यान त्यांचं दुःखद निधन झालं आहे.